तुंगात कारच्या धडकेत बापलेक दोघं जण गंभीर जखमी झाले तर दोन्ही वाहनांचे 50 हजाराचे नुकसान झाले. या प्रकरणी कार चालक नरेश बबनराव पाटील, राहणार नेहरू नगर निमणी, तालुका तासगाव याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रोहन संभाजी नायकवडी, वय 23, राहणार मसुचीवाडी, तालुका वाळवा आणि वडील संभाजी नायकवडी असे दोघे 17 मे रोजी 3:45 वाजता MH 10 DV 8607 या स्प्लेंडर मोटरसायकलने निघाले असता तुंगगाव पास करून पुढे आष्टाकडे जात असताना तुंगगावचे हद्दीत रोपवाटिका येथे संशयित आरोपी यांनी त्याच्या ताब्यातील MH 10 EA 8341 ही कार हयगयीने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून फिर्यादी यांच्या मोटरसायकलला धडक देऊन फिर्यादी आणि त्यांचे वडील यांना गंभीर जखमी केले. सध्या फिर्यादी यांच्यावर सांगलीमध्ये खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात दोन्ही वाहनाचे 50 हजाराचे नुकसान झाले आहे. म्हणून फिर्यादीने धडक देणाऱ्या कार चालकाविरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.